आज हिंगोली ग्रामसेवक काही अधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे ग्रामपंचायत अधिकारी संघ कोल्हापूर जिल्हा शाखा हिंगोली यांच्या जिल्हाध्यक्षपदी वाबळे तर सचिवपदी सुरेश झिंगराची निवड झालेली आहे. आपण सोबत चर्चा करूया. तुमची अध्यक्षपदात निवड झालेली आहे, कुठलं कामकाज राहील, काय सांगतात?
आज माझी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघ कोल्हापूर जिल्हा शाखा हिंगोली अध्यक्षपदावर निवड झालेली आहे. या अध्यक्षपदावर काम करत असताना माझ्या ग्रामपंचायत कर्मचारीचे जे काही अडीअडचणी येतात, शासकीय योजना वरिष्ठ कार्यालयाचा संबंध साधून, संपर्क साधून वेळोवेळी समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे.
जिल्हा सरचिटणीस जुनाड साहेब, तुमची कार्यकारिणी गठीत झालेली आहे. मागच्या वर्षी काय फेरबदल झाले, यावर्षी आपण या संघटनेमध्ये काय करणार आहेत?
मागील कार्यकारिणी आमचे जिल्हाध्यक्ष श्री गजाननराव जाधव होते आणि सचिव जे आता नूतन जिल्हाध्यक्ष आहेत, यांनी 2.5 वर्षाचा कार्यकाळ फार चांगला कार्यकाळ गेलेला आहे. आणि आता नवीन कार्यकारिणी जी झालेली आहे, माझी जिल्हा सचिव यापदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो. आणि या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणीवर जे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे बसून आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संघ त्यांच्यासोबत काम करू.
सध्या आपल्या संघटनेमध्ये किती कार्यकारी सदस्य आहेत ऐका ना, आणि महिला कर्मचारी किती आहेत?
आज महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघ कोल्हापूर जिल्हा शाखा हिंगोली यांचे एकूण 14 सदस्य आहेत. त्यापैकी 2 महिला आमच्या भगिनी आहेत, त्यांना आम्ही राज्य काउन्सिलर आणि जिल्हा संघटकपदी नियुक्ती केलेली आहे. माझी स्वतःची कार्याध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. आमचे सर्व महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक ग्रामपंचायत अधिकारी संघ कोल्हापूर आमच्या सर्व सहकारी बांधवांच्या अडीअडचणी असतील किंवा जिल्हा परिषदामधला एक दुवा म्हणून आम्ही त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहोत.
ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला ग्रामविकास अधिकाऱ्याला काम करताना मोठ्या अडचण, तुमच्यावर मोठा भ्रष्टाचार आरोप असते. आता संघटनेच्या वतीने काय बळकटीकरण करता तुम्ही?
यामध्ये आम्ही प्रामुख्यानं ग्रामपंचायतचे अभिलेखे अद्ययावतीकरण करणे, जे की ऑनलाईन, ज्यामुळं ग्रामपंचायतच्या योजना किंवा ग्रामस्थाचे प्रश्न वेळेवर आम्हाला सोडवण्यासाठी मदत होणार आहे.
झिंजाड साहेब, ग्रामपंचायतमध्ये घरकुल असतात, रुंदीकरण रस्ता असतो, जे विविध गव्हर्नमेंटचे काम असतात आणि तुमच्यावर मोठा आरोप होत असते, या कामामध्ये असं झालं ते झालं, तर तुमच्या संघटनेच्या वतीनं आता तुम्ही काय मेसेज देसाल?
आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने वेळोवेळी जाऊन त्या कामकाजाबद्दल जे आमचे काय ग्रामपंचायत अधिकारी यांच्याच्यानं जे त्यांना शासकीय मार्गदर्शन करून व्यवस्थित कसं कामकाज करता येईल याबाबत आम्ही त्यांना वेळोवेळी संघटनेमार्फत त्यांना मार्गदर्शन करू.
तुमचे आता फेरबदल झालेले आहे, आता संघटनेचे मजबूतीकरण कसं करणार आहे?
वेळोवेळी आमच्या संघटनेचे जे काय ध्येय धोरण आहेत आणि आमच्या अडीअडचणी संघाचे जे काही धोरण आहेत ते सर्व सर्वसामान्य ग्रामपंचायत अधिकारी यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचे समन्वय साधून आमचे संघटना आम्ही मजबूत करण्याचा प्रयत्न, संघ मजबूत करण्याचा प्रयत्न करू.
तर हे होते महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघटना हिंगोली जिल्हा शाखा हिंगोली यांचे जे अधिकारी निवड झालेले आहे, त्यांनी सांगितलं की आमची जरी संघटना जरी छोटी असेल मात्र शासनाच्या जे योजना आहेत त्या सर्वसामान्यापर्यंत गेल्या पाहिजेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.